आपल्याकडे हिंदीत एक म्हण आहे, जो शादी के लड्डू न खाए वो पछताए और जो खाए वो भी पछताए. ही म्हण 100% खरी आहे. आपण आजच्या युगात वावरत आहोत त्याच्या आणि पुढील येणाऱ्या काळाचा विचार करता विवाह ही एक मोठी समस्या बनली आहे. विवाहाची लॉटरी लागणे हा दैवाचा भाग आहे. विवाह होऊन अनुरूप जोडीदार मिळणे आणि त्याच्याबरोबर वैवाहिक जीवन निभावले जाणे ही एक काळजीची बाब बनली आहे. आज 21व्या शतकात विवाहामधील दोन महत्त्वाच्या समस्या प्रामुख्याने पाहायला मिळतात. त्या म्हणजे विवाह कधी होणार आणि विवाह झाला परंतु दोघांमध्ये टोकाचे मतभेद असल्याने वैवाहिक सौख्य मनाप्रमाणे मिळत नाही. मंडळी, विवाह होणे महत्त्वाचे नसून तो विवाह टिकविणे हेच विवाह सफल झाल्याचे द्योतक आहे. आजच्या युगात लहान लहान गोष्टींवरून, कारणांवरून विवाह विच्छेद किंवा घटस्फोट होण्याचे प्रमाण वाढले आहे आणि हेच प्रमाण समाजाच्या हानीसाठी कारणीभूत ठरले. पूर्वीच्या काळी स्त्री परावलंबी, कमी शिकलेली, चूल आणि मूल सांभाळणारी, एक उत्कृष्ट पत्नी व आई अशा भूमिकेत असल्याने सासरी कितीही त्रास झाला तरी माहेरी न येणारी, घटस्फोटाचे नाव न काढणारी अशी होती. तिच्या माहेरच्या लोकांचे संस्कारच तिला विवाह जीवन अबाधित ठेवण्यास भाग पडत असे. याउलट मात्र आजच्या कलियुगात हे चित्र पूर्णपणे विरुद्ध झाल्याने घटस्फोट ही एक फॅशन किंवा सहज होणारी प्रक्रिया होऊन बसली आहे. आजच्या काळात घटस्फोट होण्यामागे खालील कारणांचा विचार करावा लागेल. बदलती जीवनशैली, इंटरनेट, सिनेमा, TV, मोबाईलचे दुष्परिणाम, मुलींचे स्वतःच्या करिअरला दिले जाणारे महत्त्व, मुलीच्या आईवडिलांचा संसारामध्ये वाढता हस्तक्षेप, स्वैर व्याभिचारी वृत्ती, उच्च शिक्षण, चांगली नोकरी व पगार, स्वावलंबित्व यामुळे मुलींमध्ये तडजोडीचा अभाव आहे. तर विवाहामध्ये फसवणूक, जोडीदाराशी वैचारिक मतभेद आहेत. आता आपण कुंडलीतील घटस्फोटाच्या योगासंबंधित माहिती घेऊया. तर घटस्फोटाचे योग कुंडलीमध्ये कसे बनतात? जर सप्तमेश सप्तमाच्या म्हणजे 6, 8 आणि 12 मध्ये असता म्हणजे व्यय, धन व षष्ठ स्थानात असता घटस्फोटाचे कारण होते. जर सप्तमात शनी, मंगळ, हर्षल, गुरु, राहू, केतू असे ग्रह वक्री किंवा अशुभ नक्षत्रात व पापग्रहांच्या अशुभ योगात असतात तेव्हा घटस्फोटाचे कारण बनते. सप्तमेश किंवा शुक्र हे राहू, केतू, हर्षल, नेपच्यून अशा ग्रहांच्या युतीत प्रतियोगात किंवा केंद्रयोगात असतात तेव्हाही घटस्फोटाचे योग बनतात. जर विवाहाचे स्थान म्हणजे सप्तम स्थानावर पापग्रहांची दृष्टी पडली तर विवाह न टिकण्याची कारणे बनतात. सप्तमेश वक्री किंवा पापग्रहाबरोबर अगर ग्रहणयुक्त असेल तरीही घटस्फोट होतो. मंडळी, घटस्फोटाचा विचार पती पत्नी या दोघांच्या कुंडलीचा एकत्रित अभ्यास करून करावा.
एकाच्या पत्रिकेत घटस्फोटाचे योग असून दुसऱ्याची पत्रिका उत्तम वैवाहिक सौख्याची असता घटस्फोट होत नाही. जर दोघांच्याही पत्रिका घटस्फोटासाठी पोषक असतील तरच घटस्फोट होतो. या नियमाचा विचार वधूवरांचे विवाह मिलन किंवा गुणमिलन करताना करावा. घटस्फोट हा कुंडलीतील एखाद्या योगावर अवलंबून नसून अनेक योगांचा एकत्र परिपाक असतो. एकापेक्षा जास्त योग एकाच कुंडलीत आढळल्यास घटस्फोट संभवतो, अन्यथा फक्त वैवाहिक असमाधान राहते. घटस्फोट हा गोचरीच्या पापग्रहांच्या भ्रमणकाळात होण्याची शक्यता जास्त असते. ज्यावेळी पत्रिकेत गोचरीचे पापग्रहांचे जसे शनी, राहू, मंगळ इत्यादींचे भ्रमण चंद्रावरून किंवा चंद्राच्या सप्तमातून व कुंडलीच्या लग्न व सप्तम स्थानातून होते, त्यावेळी घटस्फोटाच्या घटना अनुभवास येतात. घटस्फोटामध्ये चंद्राचाही विचार करावा लागतो, कारण चंद्र मनाचा कारक आहे. मूळ कुंडलीत किंवा गोचरीने चंद्र बिघडला असता मनामध्ये अविचार येऊन व्यक्ती घटस्फोटाच्या तडकाफडकी निर्णय घेते. रवीचाही विचार महत्त्वाचा ठरतो. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत लग्नी रवी असतो ती व्यक्ती स्वतःला खूप शहाणी समजते. दुराग्रही, हट्टी, माझेच खरे या स्वभावाने मतभेद वाढतात व त्याला माघार घेण्याची सवय नसल्याने घटस्फोट होतो. घटस्फोट गोचर भ्रमणामुळे होत असल्याने या अशुभ कालावधीत पती पत्नी दोघांना वेगवेगळे राहण्यास सांगणे, त्यांना तडजोडीने मार्गदर्शन, समुपदेशन करणे, माघार घेण्यास लावणे व अशुभ ग्रहांची उपासना करण्यास सांगणे इत्यादी उपाय ज्योतिषांनी सांगावे. घटस्फोट ही टाळता येणारी गोष्ट आहे, यासाठी प्रयत्न आवश्यक असतात. पती पत्नी यांचे व्यक्तिमत्व प्रतिकूल किंवा एकमेकास विरोधी असल्यास घटस्फोट संभवतो. दोघांच्या आवडीनिवडी, स्वभाव, वागणे इत्यादी परस्पर विरोधी असल्याने घटस्फोट घेण्याचा निर्णय ते घेऊ शकतात. मंडळी, वैवाहिक जीवनात अडचणी येऊ नयेत, वादविवाद होऊ नये किंवा घटस्फोटाचे कारण बनू नये यासाठी जोडीदाराचे वर्णन करताना खालील गोष्टींचा विचार करावा. जर लग्न कुंडलीत सप्तमात ग्रह असल्यास जोडीदाराचे वर्णन त्या ग्रहाप्रमाणे तसेच तो ग्रह ज्या राशीत असेल त्याप्रमाणे करावे. सप्तमात कोणताही ग्रह ज्यावेळी नसतो त्यावेळी सप्तमात जी राशी असते त्या राशीच्या मालकाप्रमाणे सप्तमेश म्हणजे जोडीदाराचे वर्णन करावे. सप्तमेश ग्रह ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे तसेच त्याबरोबर ग्रह असतील त्याप्रमाणे जोडीदाराचे वर्णन करावे. सप्तमातील ग्रहांवर व सप्तमेशावर ज्या ग्रहांची दृष्टी असेल त्याप्रमाणे तर्कशक्तीने जोडीदाराचे वर्णन करावे, कारण ग्रह दृष्टीने परिणाम करतात. जोडीदाराने वर्णन करताना तर्कशक्तीला भरपूर वाव असल्याने अभ्यासपूर्वक फलकथन करावे आणि याच कारणाने प्रत्येकाचे जोडीदाराचे वर्णन वेगवेगळे येऊ शकते, याचाही विचार करावा. मंडळी, ज्ञानाचा, शिक्षणाचा कारक ग्रह गुरु आहे. बुध बुद्धिमत्तेचा कारक आहे. चंद्र शुक्र कलेचे कारक आहेत, म्हणजेच विज्ञानाचे कारक आहेत. हर्षल नेपच्यून हे आधुनिक शिक्षणाचे, संशोधनाचे कारक आहेत.
जोडीदाराचे शिक्षण हे सप्तमातील ग्रहाच्या प्रमाणे व सप्तमेशाप्रमाणे सांगावे. आजच्या काळात शिक्षणाच्या अनेक शाखा उपशाखा असल्याने अचूक शिक्षण सांगणे अवघड जाते. मात्र मुख्य म्हणजे सायन्स, कला आणि कॉमर्स शाखेचा विचार सर्वप्रथम करावा व नंतर ग्रहाप्रमाणे उपशाखा उच्च शिक्षण सांगण्याचा प्रयत्न करावा. ग्रहाचे कारकत्व राशीचे शिक्षण माहीत असल्यास जवळपास शिक्षण सांगता येते. जसे सप्तमात जर गुरु असेल किंवा सप्तमेश गुरु असता जोडीदार हा ज्ञानी उच्च शिक्षित मिळतो. विशेषतः शिक्षण क्षेत्राशी संबंधित शिक्षण झालेला असतो. जर सप्तमामध्ये बुध असेल तर अशा व्यक्तीस वाणिज्य शाखा, MBA, marketing संबंधित शिक्षण झालेला जोडीदार मिळतो. जर सप्तमामध्ये शनी असेल तर जोडीदाराचे शिक्षण कमी किंवा अर्धवट झालेले असेल. तसेच सप्तमेश शनी असता जोडीदार इंजिनियर, वकील किंवा कॉमर्स क्षेत्रामधील मिळतो. सप्तमात रवी मंगळ असता तंत्र क्षेत्राशी संबंधित शिक्षण जसे इंजिनियर झालेला जोडीदार मिळतो. सप्तमातील चंद्र शुक्र असता जोडीदार समशिक्षित, कलेचे शिक्षण झालेला किंवा डॉक्टर मिळतो. मंडळी, अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील.